या देशात आणि या राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता असताना फक्त खोटं बोलणं आणि एकमेकांमध्ये भांडण लावणं, जातीचं राजकारण करणं, ह्याला ह्या पलीकडे त्यांनी काही केलं नाही. आणि ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जे महाविकास आघाडीचा झटका त्यांना बसलेला आहे, त्यांनी एकदम काय महाविकास आघाडीचे एकतीस सीट आलेत, त्याचा एक एक त्यांना एक मोठं आज दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब प्रचार दौऱ्यानिमित्त आज लिंबी चिंचोळी गावात आले. त्यांचं मी लिंबी चिंचोळी गावाच्या वतीनं स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. तसेच या तालुक्याचे बुलंद आवाज सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश पाटील साहेब यांचंही स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. तसेच दक्षिण सोलापूरचे माजी सभापती गुरुनाथांना म्हेत्रे यांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि बाकी आमच्या गावचे नेते श्रीशैलजी नळवे यांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि इथं जमलेले सर्व माझे ग्रामस्थ आणि मित्र बंधू आणि भावांनो, आज महाराष्ट्राला परिवर्तनाची गरज आहे आणि हे एक संघर्षाचा लढा आहे. ते म्हेत्रे साहेब पराभवानंतरही न खचता धैर्याने सामर्थ्याने या तालुक्याच्या गोरगरिबांचं काम करत राहिलेत. या देशात आणि या राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता असताना फक्त खोटं बोलणं आणि एकमेकांमध्ये भांडण लावणं, जातीचं राजकारण करणं, ह्याला ह्या पलीकडे त्यांनी काही केलं नाही. आणि ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जे महाविकास आघाडीचा झटका त्यांना बसलेला आहे, त्यांनी एकदम काय महाविकास आघाडीचे एकतीस सीट आलेत, त्याचा एक एक त्यांना एक मोठा झटका बसला. झटका बसल्यानंतर आता त्यांना कळलं की येणारा विधानसभा हे आपल्या हातात नाही, म्हणून त्यांनी काय केलं, एक डोकं लढवून काय केलं, काँग्रेस ज्या कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार आहे तिथं महालक्ष्मी योजना म्हणून स्त्रियांना दर महिना दोन हजार रुपये देत आहेत, तेच तिथली कॉपी त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं काम केलं. त्याच्यावरून एक उदाहरण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काय असतंय म्हणजे कशासाठी त्यांनी या लाडकी बहीण योजना काढलंय, एक छोटा गोष्ट आहे सांगतो. एका गाव असतंय ते आळगीचे, परवा शेगावला सभा होता, तिथं आळगीच्या पाटील सांगितलं त्याने, एक थोडक्यात चांगलं समर्पक उदाहरण आहे.
एक परिवार असते, परिवारामध्ये सू सासू आणि सून असतात. ग्रामीण भागात कसं मनोरंजनाचं काही सुविधा नसल्यामुळं दरवर्षी त्या गावाचा जत्रा भरत असतात आणि त्या जत्रेच्या नाटकाला सून आणि सासू नाटक बघायला जातात. जेव्हा नाटक बघायला गेल्यावर सून काय करते, नेताना एका सतरंजी घेऊन जाते सोबत आणि सासू खाली बसायला लागली की काय म्हणते, सासू तुम्ही बसू नका खाली, थांबा मी हातरते, त्याच्यावर बसा, तुम्ही खाली बसल्यावर छान वाटत नाही म्हणते. मग हातरल्यावर सासू बसते. मग सासूचं लक्ष पुढं जात आहे. पुढं गेल्यावर सासूची मैत्रीण पुढं बसलेली असते. अरे तू तिथं बसली, मी येते थांब म्हणून सासू इथून उठून मग तिथं जाते. तिथं गेल्यावर पण ती सून काय परत घेऊन सतरंजी घेऊन परत तिथं जाते आणि अजून तिथं जाऊन थांबा बसू नका ह्याच्यावर बसा म्हणून सतरंजी हातरते. हातरल्यावर तिथले आजूबाजूचे बायका असतेच सांगणार आहेत त्याला, सुनेला म्हणते का ग एवढं तुझ्या सुनेचं सासूचं एवढं जीव लावायला लागली, एवढं काळजी करायला लागली, का किती तुमचं दोघांचं प्रेम आहे म्हणते. सून काय म्हणते माहित आहे, तर मी ते मा माझ्या सासूचं काळजी करेना, माझी सासू जी साडी नेसली ती माझी नेसली ते घाण होऊ नये म्हणून सतरंजी खाली काढली. तसं त्यांचं काम इथं बिघडलंय महाराष्ट्रामध्ये, त्यांना त्यांच्या सीट पडलेत लोकसभेला, म्हणून कसं तर महिलांचं मतदान त्यांच्या बाजूला यावं, कारण तरुण त्यांच्या पाठीशी नाही. मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, असं जे ग्रॅज्युएशन अबोव ग्रॅज्युएशन आहेत ते लोक त्यांना मतदान केलं नाही लोकसभेला, त्यासाठी त्याचं कुठं तर त्यांचा कमीपणा भरून काढण्यासाठी हे लाडकी बहीण योजना काढले. आपण तुम्ही सर्वजण आपण आपल्या घरातल्या स्त्रियांना, आई वडिलांना, बहिणीला वहिनीला वगैरे तुम्ही समजावून सांगा की येणारा सरकार महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर गृह महालक्ष्मी योजनेदरम्यान तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला महिन्याला स्त्रियांना देणार आहे. कारण त्यांनी दीड हजार देऊन त्यांनी प्रयोग केले, तर आपण जे आपल्या कर्नाटकमध्ये आहे तेच इथं राबवणार आहे. फक्त दोन हजार आहे, आपण तीन हजार करणार आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांना सांगण्याचं महाविकास आघाडीचं काल
बसा बसा तिकडे वर बसा.
गावामध्ये आल्याबद्दल आमच्या गावाच्या आणि युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो. आगतम स्वागतम, तुमचा आभार आहे. असं महिला शक्ती साहेबांच्या पाठीशी, मातृशक्ती साहेबांच्या पाठीशी असल्यामुळं यावेळेस निश्चित साहेबांचा प्रचंड मताने विजयी होणार आहे, त्याच्यात वाद नाही. फक्त आता प्रश्न पडलाय, आमच्या गावात साहेबांना लीड होणार आहे, किती लीड होणार आहे ते आपल्या सर्व ग्रामस्थावर आपण साहेब साहेबांच्या अपेक्षा आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त जे गाव साहेबांच्या हक्काचे गाव आहेत त्या गावामध्ये जास्तीत जास्त लीड झालं पाहिजे. आता नरवळे साहेब तर आहेत, पाटील आहेत, आम्ही आहे, माळी समाज आहे, सर्व आपण साहेबांच्या जवळचे लोक आहेत. तर आमच्या गावामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के मतदान हे म्हेत्रे साहेबांना झालं पाहिजे असं साहेबांचं अपेक्षा आहे. त्यासाठी आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे. साहेबांचं चिन्ह आहे हात हात हात. साहेबांचं अनुक्रमणिका क्रमांक आहे चार. हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आपण सर्व लिंबी चिंचोळीवासियांनी येत्या सहा दिवसामध्ये जसं जमेल तसं साहेबांसाठी आपण वेळ देऊन लोकांना जास्तीत जास्त मतदान करायला लावावं. हे हक्काचं गाव आहे. आपण साहेब जाता येता कधीही येतात, आपण साहेबांचा विजय निश्चित आहे. आपण मागं राहू नये लिंबी चिंचोळीवासियांनी. आणि ह्या गावामध्ये ऐंशी टक्के मतदान साहेबांचे साहेबांना पडावं आणि त्या पडण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो साहेब. आणि शंभर टक्के मधलं आम्ही ऐंशी टक्के मतदान तुम्हाला करायचं आम्ही रेवण सिद्धेश्वर प्रार्थना करतो. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो, आमच्या जास्तीत जास्त झालं तर शंभर टक्के करायचा पण आपण प्रयत्न करतो. असं तुमच्या विजयाला या जगद्गुरू रेवण सिद्धेश्वरांनी आशीर्वाद द्यावा तुम्हाला, आम्हाला आणि आपल्या काँग्रेस पार्टीला आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना काम करायला आशीर्वाद द्यावा असं देवाच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन मनोगत शब्द व्यक्त समाप्त करतो. आणि आमच्या गावचे नेते श्रीचंदजी नरोळे यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावा असं विनंती करतो.